हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lagnanantarhoilchprem या मालिकेच्या आजच्या मंगळवार 11 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक धमाकेदार ट्विस्ट आले आहेत. जीवाने असे असे खुलासे केले आहेत ज्यामुळे सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली आणि त्यानंतर विक्रमने जीवाची अशी काही धुलाई केली की जे पाहून तुम्हालाही मोठा धक्काच बसेल. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. nandini जीवाला विचारते, jiva खरंच तुम्ही तो हार विकलात का? का विकलात सांगा मला. पण jiva मान खाली घालून एक शब्दही बोलत नाही. विक्रमला खूप राग येतो. विक्रम त्याच्यावर जोरात ओरडतो, ए नालायका बोल ना, तुझी बायको विचारते तुला काही, दे ना उत्तर. jiva खूप घाबरतो पण त्याच्या तोंडातून एक शब्दही फुटत नाही. मानिनी म्हणते, jiva खरं सांग, खरंच तू आजीचा हार विकलाय का? अशी काय गरज पडली होती तुला तो हार विकण्याची? खरं खरं सांग, काय केलंस तू त्या हाराचं? jiva सांगतो, मी तो हार विकलाय. हे ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. पार्थलाही मोठा धक्का बसतो. वसुआत्या आणि रम्या मोठा धक्का बसल्याचं नाटक करू लागतात, तोंडावर हात ठेवतात. parth विचारतो, खरंच तू तो हार विकलास का? एवढी काय गरज पडली होती तुला पैशांची? तुला पैशांची गरज होती तर मला सांगायचं ना, मी तुला पैसे दिले असते. तू माझ्याकडे आला असता, मला सांगितलं असतं तर मी तुला पैसे दिले असते ना. वसुआत्या पुढे येते आणि जीवाला म्हणते, jiva तू आजीचा पारंपरिक हार विकलास, एक नंबरचा नालायक आहे तू, नालायक. तुझी हिंमत तरी कशी झाली? मी आईला सांगत होते की आई हा हार तू जीवाला नको देऊ, तो या घरचा मुलगा आहे, उद्या त्याची बायको येईल, तो बायकोला हा हार देईल, त्याची बायको तो हार मोडून दुसरा एखादा दागिना करेल, त्यापेक्षा तू माझ्या रम्याला तो हार दे, कमीत कमी रम्या देशमुख घराण्याचा हार म्हणून तो हार मिरवेल तरी. पण आईने ऐकलं नाही, तू तिचा लाडका होता ना, म्हणून तो पारंपरिक दागिना आईने तुला दिला. आणि नालायका तू हे काय केलंस, हार विकून टाकला, त्याचे पैसे खाल्लेस, नालायक आहे तू, एक नंबरचा नालायक. jiva खूप दुःखी होतो आणि मान खाली घालून हे सगळं ऐकून घेतो. तर आपल्या नवऱ्याला सगळे एवढे बोलताय म्हणून नंदिनीलाही दुःख होतं, ती सुद्धा रडू लागते. मानिनीला वाईट वाटलेलं असतं. तर रम्या पुन्हा एकदा वसू आत्याला म्हणते, जाऊ दे ना आई, त्याला बोलून काय फायदा, त्याने तर ते पैसे खाऊन टाकलेत ना. मानिनी खूप चिडते आणि म्हणते, तुम्ही सगळे गप्प बसा, जीवाला काय बोलताय तुम्ही हे तुम्हाला कळतंय तरी का? तर विक्रम चिडून म्हणतो, गप्पच बसलोय आम्ही, एवढ्या वेळचं गप्पच बसलोय, तुझ्या मुलाने जे काही केलंय ना त्यामुळे मोठा धक्का बसलाय आम्हाला, आमची वाचाच बसलीये म्हणून काही बोलताच येत नाहीये. मानिनी म्हणते, अहो तुम्ही शांत व्हा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, नक्कीच जीवाची काहीतरी मजबुरी असेल त्यामुळे त्याने हे केलं असेल. तर विक्रम विचारतो, काय रे, काय होती तुझी मजबुरी, का विकलास तू आईचा हार? मला किंवा पार्थला तुला सांगता आलं नाही का? अशी कोणती पैशांची गरज होती तुला? सांग, खरं खरं बोल. nandini जीवाला विचारते, jiva सांगा ना, का तुम्ही तो हार विकला? jiva सांगतो, आनंद निवास वाचवण्यासाठी. हे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. वसू आत्याला खूप आनंद होतो की आता nandini या प्रकरणात येईल आणि मला तिची जिरवता येईल. nandini ही धक्क्यात गेलेली असते. तिला विश्वासच बसत नाही की jivaने चक्क आनंद निवास वाचवण्यासाठी आजीचा पारंपरिक दागिना विकलाय. तर वसू आत्या म्हणते, पाहिलंस का विक्रम, हे दोघे नवऱ्या बायको एकत्र येऊन हा सगळा कांड करत होते. दोघांचं एकच चाललंय, तू मारल्यासारखं करायचं आणि मी रडल्यासारखं करायचं. या nandiniला सगळं माहीत होतं की jivaने आजीचा पारंपरिक हार विकलाय. parth nandiniला विचारतो, nandini, jiva सांगतोय ते खरंय का? काय झालंय आनंद निवासला ज्यासाठी एवढ्या पैशांची गरज पडली होती? तर विक्रम म्हणतो, आनंद निवास विकण्यासाठी त्याने हे केलंय. nandini, खरं खरं सांग, काय सगळं प्रकरण आहे हे? nandini सांगते, बाबा, मला तर माहीतच नव्हतं की त्यांनी आनंद निवाससाठी पैसे जमवण्यासाठी हार विकलाय. jiva, तुम्ही खरं खरं सांगा, तुम्ही हे सगळं काय केलंय? तर मानिनी nandiniवर खूप चिडते आणि म्हणते, nandini, आपण रोज बोलतो, गप्पा मारतो, पण तू सुद्धा मला सांगितलं नाही की आनंद निवासबद्दल हे काय होतंय. तू माझ्यापासून सगळं लपवलं, मला खूप दुःख होतंय. jiva झालेला सगळा प्रकार सांगू लागतो की मला माझा बिझनेस सुरू करण्यासाठी पैशांची गरज होती, त्यामुळे मी भास्कर काकांची मदत मागितली, पण भास्कर काकांनी मला फसवलं आणि माझ्याकडून एका कागदावर सह्या घेतल्या. त्यानंतर त्यांनी आनंद निवास ताब्यात घेतला. मी त्यांना जाब विचारला की तुम्ही आनंद निवास का ताब्यात घेताय? तर त्यांनी मला तो कागद दाखवला आणि मग nandini माझ्यावर चिडली. मी तिचं स्वप्न धुळीस मिळवलं होतं. तेव्हा आनंद निवासची बोली लागली. 1 करोडचा आनंद निवास चक्क 10 करोड रुपयाला भास्कर काका विकत घ्यायला निघाले होते. त्यामुळे मी 10 करोडची बोली लावली आणि त्यांच्याकडून आनंद निवास विकत घेतला. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. मानिनी रडू लागते आणि nandiniला म्हणते, nandini, आनंद निवासबद्दल एवढं सगळं काही घडत होतं, तू मला सांगायला हवं होतं. तू मला सांगितलं असतं तर हे सगळं घडलंच नसतं. parth सुद्धा खूप दुःखी होतो आणि jivaला जाब विचारतो, काल संध्याकाळीच आपण त्या सीड्यांवर बसलो होतो ना, मी तुला विचारत होतो तुला काही प्रॉब्लेम आहे का, मला सांग, पण तेव्हा सुद्धा तू मला काहीच सांगितलं नाही. jivaला काय बोलावं ते समजतच नाही. parth त्याला म्हणतो, तू मला एका शब्दाने सांगितलं असतं तर मी तुला पैसे उभे करून दिले असते, मी तुला मदत केली असती, हे सगळं झालंच नसतं, आजीचा हार विकण्याची गरजच पडली नसती. त्यामुळे jiva खूप दुःखी होतो. kavyaलाही वाईट वाटतं. विक्रम त्याच्यावर खूप चिडतो आणि म्हणतो, jiva, एक नंबरचा नालायक आहेस तू, नालायक. तुझ्यासारखा मुलगा माझ्या पोटी जन्माला आला याची लाज वाटते मला. तू हे सगळं का केलं? तेव्हा nandini ही विक्रमला शांत करण्याचा प्रयत्न करते, पण विक्रम nandiniवर सुद्धा चिडतो आणि म्हणतो, तू सुद्धा याला तितकीच जबाबदार आहेस. मी तुला मुलगी मानलं, पण तू सुद्धा मला काहीच सांगितलं नाही. काही दिवसांपूर्वी जेवण करताना मी तुला विचारलं होतं तुमच्या आनंद निवासच्या वार्षिक कार्यक्रमात काय घडलंय, तेव्हा सुद्धा तू मला काहीच सांगितलं नाही. जे काही घडलंय ना त्यासाठी तुम्ही दोघे नवरा बायको तेवढेच जबाबदार आहात, तुझी सुद्धा तेवढीच चूक आहे.
nandini दुःखी होऊन रडू लागते. kavyaलाही वाईट वाटतं. तर वसू आत्या पुढे येते आणि jivaला विचारते, आत्ताच तू सांगितलं ना आनंद निवासची किंमत 10 कोटी ठरली होती, मग आजीचा दागिना विकून तुला 1 कोटी मिळाले, बाकीचे 9 कोटी कुठे आहेत? त्याचं तू काय केलं? पैसे कसे उभे केले? चोरी वगैरे केलीस की काय? सांग, कशी चोरी केली? हे ऐकून सगळ्यांना खूप राग येतो. jiva काहीच बोलत नाही. वसू आत्याला रम्या म्हणते, जाऊ दे नाही, त्याने ऑफिसमधून 9 कोटी घेतले असतील किंवा कोठे चोरी केली असेल, तसाच येतो एक नंबरचा नालायक, एक नंबरचा चोर. वसू आत्या म्हणते, ऑफिसमधून नसेल घेतले, ऑफिसमधून घेतले असते तर विक्रम आणि parthला समजलं असतं ना, नक्कीच याने बाहेरून पैसे उचललेत, बाहेर कुठेतरी चोरी केलीये, असं म्हणून ती jivaवर चोर असल्याचा आरोप लावते. nandiniला खूप वाईट वाटतं आणि ती म्हणते, वसू आत्या काय बोलताय, तुम्हाला तरी कळतंय का? jiva खूप चांगले आहेत, त्यांनी कोणतीच चोरी केलेली नाहीये. त्यांनी मला सांगितलं होतं 5 कोटी त्यांनी मार्केटमधून, शेअर मार्केटच्या प्रॉफिटमधून कमवले आहेत आणि 5 कोटी त्यांनी त्यांच्या एका मित्राकडून लोन घेतलंय, कर्ज घेतलंय. jiva सांगतो, नाही nandini, मी तुझ्याशी खोटं बोललो होतो. ते 9 कोटी मी शाहूवाडीची जमीन विकून पैसे घेतले आहेत, उभे केले आहेत. हे ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. jivaने चक्क शाहूवाडीची जमीन विकली हे ऐकून सगळ्यांना जबर धक्काच बसतो. वसुआत्या, रम्या चांगल्याच खुश होतात. parth, kavya, nandini, मानिनी यांचा तर विश्वासच बसत नाही. तर विक्रमची तर बोलतीच बंद होते. विक्रम jivaकडे आश्चर्याने पाहू लागतो की त्याने शाहूवाडीची जमीन विकलीये आणि 9 कोटी रुपये उभे केले आहेत. parth खूप दुःखी होतो आणि jivaवर ओरडून म्हणतो, तुला काही अक्कल आहे का? का विकलीस तू ती जमीन? ती जमीन बाबांनी तुझ्यासाठी ठेवली होती, तुझ्या भविष्यासाठी, आणि तीच तू जमीन विकलीये. आता तुझ्या भविष्याचं काय होणार? तू एवढी मोठी चूक कशी काय करू शकतो? jiva सांगतो, माझ्यासाठी आनंद निवास वाचवणं सगळ्यात महत्त्वाचं होतं. मला दुसरा कोणताच मार्ग दिसत नव्हता. माझी चूक सगळ्यांसमोर येऊ नये त्यामुळे मी हे सगळं केलं आणि ती जमीन विकली, आजीचा हार विकला, असं jiva सगळ्यांना सांगतो. पण सगळ्यांना खूप वाईट वाटलेलं असतं. विक्रम तर इतका चिडतो की तो jivaच्या सनसनीत थोबाडीत मारतो. त्यामुळे सगळ्यांना वाईट वाटतं. तर वसुआत्या मात्र चांगलीच खुश होते. विक्रम त्याच्यावर ओरडतो आणि म्हणतो, एक नंबरचा नालायक आहे तू, नालायक. आज मला तुला माझा मुलगा म्हणण्याची लाज वाटतीये, असं म्हणून तो मानिनीला झालेला सगळा प्रकार सांगतो की मानिनी, आज आपण त्याचं पालनपोषण करण्यात चुकीचं ठरलोय. आज मला खूप दुःख होतंय. माझ्या मुलाने माझ्या आईचा, त्याच्या आजीचा हार विकला हे त्याने मला नाही सांगितलं. मी त्या सराफाकडे गेलो होतो आईचे दागिने पॉलिश करण्यासाठी, तेव्हा त्यांनी मला विचारलं, विक्रम भाई तुमच्या घरात सगळं ठीक आहे ना? मी त्यांना विचारलं काय झालं, तर ते म्हणाले तुमचा मुलगा jiva येथे आला होता, त्याने तुमच्या आईचा हार विकलाय, पैशांची खूप गरज आहे असं तो म्हणाला. तुमच्या घरात सगळं ठीक आहे ना?
मला मेल्याहून मेल्यासारखं झालं. मला कशा कशाची लाज वाटली पाहिजे होती. माझ्या मुलाने माझ्या आईचा हार विकला हे मला दुसऱ्या माणसाकडून कळलं याची लाज वाटायला हवी होती का? माझ्या मुलामध्ये आणि माझ्यामध्ये संवाद नाहीये याची लाज मला वाटायला हवी होती का? मला कशा कशाची लाज वाटायला हवी होती? असं म्हणून तो jiva ला म्हणतो, मी तुझ्या भविष्यासाठी ते पैसे ठेवले होते, ती जमीन तुझ्या नावावर केली होती, त्या जमिनीतून तुझं भविष्य सोनेरी होईल त्यासाठी मी व्यवस्था केली होती. एक बाप म्हणून मी तुझी स्वप्न नाही पूर्ण करणार तर दुसरं कोण करणार? पण आज तू त्या स्वप्नांचा चक्काचूर केलाय, तू खूप मोठी चूक केलीये. असं म्हणून विक्रम हा चक्क jiva ची गचंडी पकडतो आणि आजीच्या फोटोसमोर त्याला फेकतो आणि म्हणतो, आजीची माफी माग. तो आजीची काठी घेतो आणि याच काठीने jiva च्या पाठीमध्ये एकानंतर एक फटके मारू लागतो. jiva ला तो चांगलं चोपून काढतो. jiva खूप दुःखी होतो, रडू लागतो. तर त्याचं हे दुःख पाहून वसू आत्या मात्र फिदी फिदी हसू लागते. रम्या ही मात्र दुःखी झालेली असते. kavya आणि nandini रडत असतात, पण विक्रमला थांबवण्याची त्यांची हिंमत होत नाही. parth विक्रमला थांबवतो आणि शांत करतो. सगळेजण त्याची माफी मागतात, त्याला शांत करतात. nandini विक्रम समोर हात जोडते आणि म्हणते, बाबा माफ करा त्यांना, त्यांची काही चूक नाहीये, सगळी चूक माझी आहे. तर विक्रम म्हणतो, आज याने जे काही केलंय ना ते खूप चुकीचं केलंय, मुलगा म्हणण्याची लाज वाटते मला, असं कसं काय करू शकतो तो? त्याने स्वतःच्याच आयुष्याचं भविष्याचं वाटोळ करून घेतलंय. वसुआत्या विक्रमला सांगते, विक्रम तू सगळं jiva ला का बोलतोय, या nandini ला का बोलत नाहीये? या nandini ची सुद्धा तेवढीच चूक आहे. nandini ला सगळं माहीत होतं की jiva तिच्या आश्रमासाठीच आपल्या आईचा पारंपरिक दागिना विकतोय, शाहूवाडीची जमीन विकतोय, पण तिने फक्त स्वतःचा फायदा पाहिला. स्वतःचा आनंद निवास वाचवण्यासाठी तिने हे सगळं केलंय आणि आपल्याला काहीच सांगितलं नाही. जेवढी शिक्षा jiva ला मिळायला पाहिजे, जशी शिक्षा आम्हाला दोघींना, मला आणि रम्याला मिळाली होती, तशी शिक्षा या nandini ला सुद्धा मिळायला पाहिजे. nandini ला खूप वाईट वाटतं, पण ती काहीच बोलत नाही. रम्या म्हणते, हो खरंय, आमची शिक्षा या nandini ला सुद्धा मिळायला पाहिजे, तशीच शिक्षा मिळायला पाहिजे. kavya चिडून म्हणते, रम्या तुला काही अक्कल आहे का? काय बोलतेस, काही कळतंय का तुला? तू जी काही चूक केलीये, जो काही गुन्हा केलाय ना, त्याची तुलना दुसऱ्या कोणत्याच चुकीबरोबर होऊ शकत नाही. आणि खरं सांगायचं तर माझ्या nandiniताईने काही चूक केलीच नाहीये. तिला माहीतच नव्हतं की jiva आजीचा पारंपरिक दागिना विकतोय किंवा शाहूवाडीची जमीन विकतोय. jiva ने तिला काही सांगितलंच नव्हतं. वसू आत्या चिडून म्हणते, वा ग वा kavya, तुला आता IAS officer व्हायचंय, कलेक्टर व्हायचंय, देश बदलायला निघालीस तू आणि स्वतःच्या बहिणीच्या गुन्ह्यावर पांघरून घालते, तिच्या चुकीवर पांघरून घालते का? असा कसा देश बदलणार तू?
kavya चिडून म्हणते, हो व्हायचंय मला IAS officer, मी कलेक्टर होणार आहे, मी देश बदलणार आहे आणि तुमच्यासारख्या गुन्हे करणाऱ्यांना मी कॉल कोठडीत टाकणार आहे आणि मी गरज पडली तर कायदासुद्धा बदलेल. वसू आत्या चिडून म्हणते, कायदा बदलण्याच्या गोष्टी करते आणि स्वतःच्या फायद्यासाठी तुझ्या ताईने जे काही केलंय त्यावर पांघरून टाकते का? तुझ्या ताईचा सुद्धा या गुन्ह्यात तेवढाच मोठा सहभाग होता. तुझ्या ताईने आणि जीवाने मिळून हा सगळा कांड केलाय. त्या दोघांनी मिळूनच जमीन विकली, दागिना विकला आणि त्यांचं आनंद निवास वाचवलंय. तेव्हा kavya वसू आत्यावर चिडते आणि म्हणते, माझ्या ताईने असं काहीच केलेलं नाहीये. माझी ताई काय काय सोसून आज इथपर्यंत पोहोचलीये. तिने आनंद निवास उभं केलंय हे फक्त मला माहिती आहे आणि ताईने मला आधीच सांगितलं होतं ह्या सगळ्या प्रकरणाबद्दल, त्यामुळे मला माहिती आहे की ती निर्दोष आहे. काव्याला या सगळ्याबद्दल आधीच माहीत होतं. हे ऐकून मानिनी, parth, विक्रम यांना मोठा धक्काच बसतो. तर काव्याला समजतं की तिने चुकीचा खुलासा केलाय, ती उगाचच सगळ्यांना सत्य सांगून बसलीये. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की jiva हा विक्रमला म्हणणार, बाबा तुम्ही मला जी शिक्षा द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. तेव्हा विक्रम त्याला शिक्षा करणार की उद्यापासून ऑफिसला यायचं, मान मोडेपर्यंत काम करायचं, मला दुसरं कोणतंही कारण सांगायचं नाही. त्यामुळे जीवाला मोठा धक्काच बसेल. तर parth काव्यावर खूप चिडेल. kavya त्याला समजवण्याचा प्रयत्न करेल, पण parth म्हणणार, तुम्ही माझा विश्वासघात केलाय. तुम्हाला जर आनंद निवासबद्दल सगळं माहीत होतं तर तुम्ही मला सांगायला हवं होतं, पण तुम्ही मला काहीच सांगितलं नाही. आपण एवढी दिवाळी एकत्र साजरी केली, एकत्र राहिलो, तुम्ही मला एका शब्दाने सांगितलं असतं तर हे सगळं घडलंच नसतं. मी जीवाला आणि nandini ला पैशांची मदत केली असती, त्यामुळे मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाहीये. असं म्हणून parth हा सुद्धा काव्यावर चिडणार आणि तिचं काहीच ऐकून घेणार नाही. म्हणजे एकूणच आता जीवाने जो काही कांड केलाय त्यामुळे घरात मोठा गोंधळ झालाय. मग आता हा गोंधळ सुधारणार तरी कधी, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, lagnanantar hoilch prem या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्कीच क्लिक करा. खूप खूप धन्यवाद.